मंडळी, हिंदू संस्कृती आणि त्या संस्कृतीत स्थापन झालेली मंदिरं आज सुद्धा अनेकांसाठी संशोधनाचा विषय आहेत. त्या प्रत्येक मंदिराची काही ना काही रहस्यमयी गोष्ट असते. मग ते अगदी गावातलं खंडोबाचं देऊळ असो नाहीतर ओडिसातल्या भगवान श्री जगन्नाथाचं. प्रत्येक मंदिराच्या निर्माणाची पण एक इंटरेस्टिंग गोष्ट असते. त्या मंदिराच्या वास्तूंनी वर्षानुवर्ष ती रहस्य त्यांच्या आत दडवून ठेवलेली असतात आणि म्हणून अनेक जणांसाठी ती मंदिरं श्रद्धेसोबतच कुतूहलाचाही विषय बनलेली असतात. भारतात काही ठिकाणी तर अशीही मंदिरं आहेत की तिथं विज्ञानाच्या संकल्पनांनी हात टेकले. मागच्या वेळी अशाच प्रकारच्या जगन्नाथ मंदिराची रहस्य आपण जाणून घेतली. आज आपण कोणार्कच्या सूर्य मंदिराची ऐकिवात असलेली अशीच काही रहस्य जाणून घेणार आहे. म्हणजे हे konark mandir फक्त रहस्यानं भरलेलं नाही तर अचंबित करणाऱ्या शिल्पकलेचा पण उत्तम नमुना आहे. शिवाय अख्ख्या पृथ्वीवर सूर्यदेवाचं ते एकुलतं एक मंदिर आहे. आता त्या मंदिरात नेमकी काय काय रहस्य दडली आहेत, लोकांची त्याबद्दल धारणा काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे अगदी सुरुवातीपासूनच सांगायचं झालं तर konark मंदिराच्या निर्माणाच्या दोन गोष्टी सांगितल्या जातात. त्यापैकी पुराणात उल्लेख केलेल्या आख्यायिकेप्रमाणे गोष्ट सुरू होते भगवान श्रीकृष्णांचे पुत्र सांब यांच्यापासून. सांब भगवान श्रीकृष्ण आणि जांबवंतीचे सुपुत्र होते. ते जन्मापासूनच खूप खोडकर आणि चंचल होते. त्यांच्या त्या खोडकरपणामुळे भगवान श्रीकृष्ण नेहमीच चिंतेत असायचे. जसे जसे सांब मोठे होत गेले तसं त्यांच्या खोडकरपणाचं रूपांतर क्रूरतेत झालं. दरम्यान भगवान श्रीकृष्णांनी सांब यांना वेळीच आवर घालण्याचा आणि समजावण्याचा प्रयत्न केला, पण सांब काही श्रीकृष्णांना बदले नाहीत. श्रीकृष्णांच्या समजावण्याला ते उपहासात्मक हसले आणि उलट श्रीकृष्णांसोबतच वाद घालू लागले. तेव्हा श्रीकृष्णांना त्या गोष्टीचा राग आला आणि त्यांनी रागारागातच सांब यांना धडा शिकवण्यासाठी त्यांना कुष्ठरोगी होण्याचा शाप दिला. झालं. पुढचे अनेक वर्ष सांब हे कुष्ठरोगी बनून जंगलात खितपत पडले होते. तेव्हा तिथंच त्यांची भेट झाली ऋषी कटक यांच्यासोबत. दरम्यान सांब यांची ती अवस्था बघून ऋषी कटक यांना त्यांची दया आली आणि त्यांनी त्या शापातून मुक्त होण्यासाठी सांब यांना सूर्यदेवाची भक्ती करण्याचा सल्ला दिला. पुढं सांब यांनी मग 12 वर्ष चंद्रभागेच्या तीरी तप करून सूर्यदेवांना प्रसन्न करून घेतलं. प्रसन्न झालेल्या सूर्यदेवांनी मग आशीर्वाद दिला आणि सांब यांचा कुष्ठरोग बरा झाला. दरम्यान पुढं सांब हे चंद्रभागेत स्नान करायला गेले तेव्हा तिथं त्यांना सूर्यदेवांची एक प्रतिकात्मक मूर्ती मिळाली. ती मूर्ती स्वतः विश्वकर्मांनी सूर्यदेवांच्या शरीराच्या भागापासून बनवली होती असं म्हणतात. सूर्यदेवानं दाखवलेल्या कृपेसाठी सांब यांनी त्यांचं भव्य दिव्य मंदिर उभारण्याचा निर्णय घेतला आणि मग पुढं konark इथं जगातलं एकमेव असं सूर्यदेवाचं मंदिर बांधलं.
आता ही गोष्ट झाली पुराणातली, पण मंडळी इतिहासात त्या मंदिराबाबत दुसरी गोष्ट सांगितली जाते, ते अशी की मुस्लिम आक्रमकांवर विजय मिळवल्यानंतर राजा नरसिंहदेव यांनी कोणार्कमध्ये ते सूर्यमंदिर बांधलं होतं. राजा नरसिंहदेव यांना पुरातत्वात आणि शिल्पकलेत विशेष रस होता, म्हणून राजांना ते मंदिर अतिशय आधुनिक आणि आकर्षक अशा वास्तुशिल्पामध्ये बनवायचं होतं. त्यासाठी त्यांनी उत्तम वास्तुविशारद भिशू महाराणा यांना बोलावून घेतलं होतं आणि त्यांच्या मार्गदर्शनात कोणार्कच्या सूर्यमंदिराची स्थापना केली होती. मंडळी, ते मंदिर अशा प्रकारे बनवलं गेलं होतं की सगळ्यात पहिली सूर्याची किरणं ही मंदिराच्या गर्भगृहात पडतील. त्या मंदिराबद्दल अशी आख्यायिका आहे की स्वर्गात ज्या रथात सूर्यदेव प्रवास करायचे त्याच रथाची प्रतिमा म्हणून हे मंदिर बनवलं गेलं आहे. सूर्यदेवांचा तो रथ ज्याला 7 घोडे मिळून ओढतात आणि ते घोडे म्हणजे आठवड्यातल्या 7 दिवसांचं प्रतीक आहे. काळाच्या ओघात त्या 7 पैकी एकच घोडा आता अस्तित्वात आहे. तसंच रथाला 12 चाकं होती, जे वर्षातले 12 महिने आणि महिन्यातील दिवसांच्या 24 तासांना प्रस्तुत करतात अशी मान्यता आहे. विशेष गोष्ट म्हणजे ते प्रत्येक चाक घड्याळाच्या काट्याप्रमाणे बनवण्यात आलंय, ज्यावर आजही अचूक वेळ कळू शकते. त्याशिवाय असं म्हटलं जातं की आधी त्या मंदिरात सूर्यदेवांची तरंगती मूर्ती होती. म्हणजे मंदिराच्या निर्माणाच्या वेळी गाभाऱ्यात सूर्यदेवाची एक मूर्ती बनवली गेली आणि 52 टन चुंबक मंदिराच्या घुमटात बसवलं गेलं. तसंच घुमटाच्या एकदम खाली अजून एक चुंबक बसवण्यात आलं आणि त्याला झाकण्यासाठी चुंबकीय चादरचा वापर करण्यात आला. त्या दोन्ही चुंबकांच्या आत एक डायमॅग्नेटिक फील्ड तयार झालं आणि त्या फील्डमध्ये जर आपण चुंबक बसवलं तर ते तरंगतं हे भिशू यांना माहिती होतं. मग पुढं त्यांनी सूर्यदेवांची चंबुकानं बनवलेली मूर्ती चुंबकीय फील्डमध्ये बसवली आणि ती मूर्ती मॅग्नेटिक इफेक्टमुळं हवेत तरंगू लागली. पुढं ती सूर्यदेवाची तरंगणारी मूर्ती हळूहळू आश्चर्याची गोष्ट बनली. मंडळी, 1508 साली सुलतान सुलेमान खानचा सेनापती काला पहाड ओडिसावर चालून आला. त्यानं येताच मंदिराची अतीव नासधूस सुरू केली. वाटेत येईल ती मंदिरे तो तोडत फोडत ओडिसा काबीज करत होता. दरम्यान कोणार्कच्या सूर्यमंदिराजवळ येताच त्याला तिथल्या सूर्यमंदिराची भव्यता डोळ्यात खुपली. हवेत तरंगणाऱ्या मूर्तीचं गौड बंगाल ऐकून त्याचे डोळे मोठे झाले होते. त्यानं मग त्याच्या सैनिकांना मंदिराच्या भिंती तोडायला सांगितल्या. सैनिकांनी अतीव कष्टानंतर konark मंदिराच्या भिंती ढासळवल्या आणि तेव्हा पहिल्यांदा मंदिर मातीमोल झालं. त्यानंतर काही काळ ओडिसा मुघलशाहीत झाकलं गेलं आणि तिथं मुघलांचं आक्रमण वाढू लागलं. म्हणून मंदिरातल्या काही पुजाऱ्यांनी सूर्यदेवतेची मूर्ती वाळूत लपवून ठेवल्याची नोंद सापडते. शिवाय असंही म्हटलं जातं, सेनापती काला पहाड आधी एक हिंदू होता, त्याचं नाव होतं राजीव लोचन रॉय. पुढं त्याचं एका मुस्लिम मुलीवर प्रेम जडलं आणि तिला मिळवण्यासाठी त्याने इस्लाम धर्म स्वीकारला.
पुढे त्याचा सेनापती काला पहाड झाला. काही इतिहासकारांच्या मते konark मंदिराच्या विध्वंसाचं कारण मुघल आणि काला पहाड आहे, तर काहींच्या मते तो विध्वंस भूकंपामुळे झाला असावा. त्या नैसर्गिक आपत्तीमुळेच मंदिराच्या आसपास असणारे नदी नाले अस्तित्वहीन झाले. IIT खरगपूरच्या एका टीमने केलेल्या रिसर्चनुसार मंदिराच्या 2 किलोमीटर दूर एक नदी होती आणि त्यांना तिचे अवशेष सापडल्याचाही दावा केला होता. म्हणजेच पुराणात ज्या चंद्रभागा नदीचा उल्लेख केला आहे ती नदी खरोखर तिथं अस्तित्वात होती असं म्हणायला वाव आहे. म्हणजे असं सांगितलं जातं की मंदिरातून मूर्ती काढून घेण्यात आली तेव्हापासून त्या मंदिरात भक्तांची वर्दळ कमी झाली होती. दरम्यान पुढं 17व्या आणि 18व्या शतकात त्या मंदिरातली शिल्प काढून दुसऱ्या मंदिरातही बसवण्यात आली होती, तर काही शिल्प राजांनी त्यांच्या राजमहालातही बसवल्याचं बोललं जातं. 1779मध्ये एका साधूने म्हणे konark मंदिराचा अरुणा खांब हटवून तो जगन्नाथ मंदिरात बसवला. त्यामुळे 18व्या शतकापर्यंत कोणार्कची सगळी शान संपली आणि त्याचं रूपांतर एका जंगलात झालं. पुढं ते जंगल इतकं भयानक वाढलं की माणसं दिवसासुद्धा त्या अंधारात जायला घाबरू लागली. पण पुढं 1837 साली एका स्कॉटिश इतिहासकार जेम्स फर्ग्युसनने त्या मंदिराला पुन्हा शोधलं. त्याच्या निर्माणापासून अस्तापर्यंत त्याचा डीप अभ्यास केला आणि मग त्याच्या शोधामुळेच मंदिराला आंतरराष्ट्रीय पातळीवर ओळख मिळाली. पुढे 1900 साली ब्रिटिश गव्हर्नर जॉन वुडबुर्नने त्या मंदिराचं पुनर्निर्माण करायला सुरुवात केली आणि konark मंदिर पुन्हा एकदा माणसांनी सूर्यदेवांच्या भक्तांनी गजबजलं. पण ब्रिटिश गव्हर्नमेंटने पुनर्निर्माण करताना त्या मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार वाळूने बंद केलं होतं. आता त्यामागे नक्की काय कारण होतं ते आज तागायत कोणालाही कळू शकलेलं नाहीये. कोणार्कच्या मंदिराची शिल्पकला आणि त्याचं आर्किटेक्चर बघता 1984 साली युनेस्कोनं त्याला वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून घोषित केलं आहे आणि 2022 साली भारताच्या पुरातत्व विभागानं मंदिराच्या प्रवेशद्वारावर असणारी वाळू हटवण्याचा निर्णय घेतला आहे. आता ती वाळू हटवल्यावर त्या मंदिरात गाडली गेलेली नेमकी कुठली रहस्य बघायला मिळतील त्याकडं सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. कारण मागं जेव्हा पुरीच्या जगन्नाथ मंदिराचा खजिना उघडला गेला तेव्हा सुद्धा अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. म्हणजे विशेष म्हणजे konark सूर्य मंदिरात कोणत्याही देवाची पूजा केली जात नाही. त्यामागं लोकांचा असा विश्वास आहे की पडत्या काळात तिथली सूर्यमूर्ती पुरीच्या जगन्नाथ मंदिरात सुरक्षित ठेवण्यात आली आहे. त्यामुळे या मंदिरात देवाची कोणतीही मूर्ती नाही म्हणून तिथं कोणतीही पूजाविधी केली जात नाही. तर आणखी एक अशी गूढ आख्यायिका आहे की konark मंदिरात देवदासी आणि इतर महिलांचे रहस्यमयी आवाज ऐकू येतात. त्याबद्दल सांगितली जाणारी गोष्ट अशी की मंदिराच्या एका भागात आधी देवदासी राहायच्या.
पण konark मंदिरातील तरंगणाऱ्या मूर्तीचं रहस्य ऐकून जेव्हा पोर्तुगीज खलाशांनी ती चुंबक मूर्ती काढण्यासाठी मंदिरावर हल्ला केला तेव्हा त्या हल्ल्यात मंदिराचा नेमका तो भाग कोसळला जिथं देवदासी झोपल्या होत्या आणि त्यामुळं त्या पडझडीत अनेक देवदासी आणि नर्तक मुली मारल्या गेल्या. पण कोणार्कमध्ये जेव्हा आजही सूर्यदेव झोपतो म्हणजेच सूर्यास्त होतो तेव्हा मंदिराजवळील त्या परिसरातल्या लोकांना काही मुलींचं बोलणं आणि त्यांच्या घुंगरांचा आवाज ऐकू येतो असं म्हणतात. तो आवाज ऐकल्यानंतर आजही अनेक जण तिथून पळून आल्याचं सांगतात. तरी काहींनी असाही दावा केलाय की त्यांनी हवेत तरंगणाऱ्या मुलींना कुजबुजताना, हसून पळताना पाहिलेलं आहे. मंडळी, काळाच्या ओघात गडप झालेली अशी अनेक रहस्य कोणार्कच्या सूर्यमंदिरानं त्याच्या उदरात जपून ठेवलेली आहेत आणि आजही हिंदू संस्कृतीतल्या स्थापत्यशास्त्राचा सर्वोत्तम नमुना असलेल्या konark सूर्यमंदिराचं गूढ कायम आहे. तुम्ही कधी कोणार्कच्या सूर्यमंदिराला भेट दिली आहे का? तुम्हाला तिथं काही अद्भुत गोष्टी जाणवल्या आहेत का? ह्या मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.